सुटला तेवीस सुटला या मैदानातला आणि तेवीस मध्ये सहा जणात लढा चालू, त्यातला एक बाद झाला. इकडा चार जण पळता, दुसरा बाद झाला आणि इकडा चौघात लढा चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र? सुंदर असे लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पलीकडे राजा आहे, अलीकडे भद्रा आहे. दोघात लढत शेवटला बाजी मारली मुशरीफनं.
अनुभव कामी आला. गडी क्रमांक तेवीस चा निकाल, तेवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न संत बाळा प्रसन्न विजय साना युट्यूबर धनाचे विशाल धामणी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या मुश्रीफचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला बाबूसेठ माने घरणिके, बाळासाहेब माने घरणिके यांचा या ठिकाणी राजा पाहिला आणि त्यांच्या जोडला चारशे चाळीस करंट पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली मुश्रीफनं. गाडी सीमेला पात्र, राजा आणि करंटची गाडी. वळवा चोवीस वळवायचा आहे.